तर एक मोठी बातमी समोर येते. बाहेर जर पासेसचा बाजार होत असेल तर अतिरेकी नक्षलवादी विधानभवन परिसरामध्ये येतील असा गंभीर आरोप शिवसेना आमदार हेमंत पाटील यांनी केलाय. विधानभवन परिसरामध्ये प्रवेश देत असताना पासेसचे दीड हजारामध्ये विक्री होतीये असा दावा त्यांनी केलेला आहे आणि हेमंत पाटील यांनी सभागृहामध्ये हा मुद्दा उपस्थित केला आहे. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी आमदार हेमंत पाटील यांनी केली आहे.
काल अ, विधानभवन परिसरामध्ये येण्यासाठी माझे दोन कार्यकर्ते गेटवर सकाळपासनं संध्याकाळी सहा वाजेपर्यंत थांबून होते. अ, सभापतींकडे पाससाठी दिलं, पास मिळाला नाही. शेवटी मला ते आतमध्ये भेटले. त्यांनी सांगितलं की दीड हजार रुपयामध्ये आम्हाला या पास मिळाले आणि आतमध्ये आलेले आहेत. तर अशा पद्धतीनं आमदारांनी पास मागितल्यानंतर पाच पाच सहा सहा तास संध्याकाळपर्यंत पास मिळत नाहीत आणि बाहेर जर पासचा जर बाजार होत असेल तर उद्या अतिरेकी येतील, नक्षलवादी इथं येतील, विकत घेऊन जर पास इथं यायला लागले. माझं नाही, दोन चार आमदारांचा अनुभव आहे. तुम्ही याची साक्ष लावा, साक्षीला समोरच्या कार्यकर्त्याला बोलवतो, कोणी पास दिला काय नाही ते सगळं तुम्ही शहानिशा करा. आणि अशा पद्धतीनं जर विधिमंडळामध्ये जर पास विकल्या जात असेल तर अतिशय लाजीरवाणी बाब आहे. मला लाज वाटली त्या कार्यकर्त्याच्या समोर. त्याचे ताबडतोब तुम्ही चौकशी लावा.
स स.